महात्मा फुले मागासवर्गीय महामंडळाचे व्यवस्थापक यांची आज जामिनावर मुक्तता करण्यात आली आहे. लाच प्रकरणी त्यांच्यावर गुन्हा दाखल करीत त्यांना अटक करण्यात आली होती.
सोलापूर येथील महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक अधिकारी महेंद्र मल्लिशा माने यांनी फिर्यादीची दिव्यांग बहीण यांच्या नावे मंजूर झालेल्या कर्ज प्रकरणाची रक्कम पाच लाख तिच्या बँक खात्यात वर्ग करण्यासाठी फिर्यादीकडे वीस हजार रुपयाच्या लाचेची मागणी केल्याबाबत तक्रार करण्यात आली होती. त्यानुसार सदरच्या लाचेची रक्कम रुपये पंधरा हजार तक्रारदाराकडून स्वीकारताना आरोपींना रंगेहात पकडून अटक करण्यात आलं होतं. त्याचबरोबर त्यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाणे येथे लाचलुचपत प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात आरोपी महेंद्र माने यांच्या वतीनं ॲडव्होकेट निलेश जोशी यांनी जामिनीच्या वेळी केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा सत्र न्यायाधीश योगेश राणे यांनी आरोपी महेंद्र माने यांची पन्नास हजार रुपयांच्या जामिनीवर मुक्तता केली. यात आरोपीच्या वतीने advocate Nilesh Joshi, advocate Yashashri Joshi, advocate Rani Gajul, advocate Omkar Pardeshi यांनी काम पाहिलं.